महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. पार्वती माता खेळे चौसरचा डाव, पार्वती माता खेळे चौसरचा डाव, हरून गेले भोळे महादेव, हरून गेले भोळे महादेव. पार्वती जाऊनी मंदिरी बैसली, पार्वती जाऊनी मंदिरी बैसली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. नंदीवर बैसुनी कैलाशी जाता, नंदीवर बैसुनी कैलाशी जाता, कैलाशी जाता हो कैलाशी जाता, बिना अग्नीची चिलीम कशी पेटली, बिना अग्नीची चिलीम कशी पेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर आहे चंद्राची कोर, डोक्यावर आहे चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पमाळ शोभली, गळ्यामध्ये सर्पमाळ शोभली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. पार्वती पते हर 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 महादेव.